अमाय या सरपंच भाऊ, कमला ये.
अरे या सरपंच भाऊ या, बसा ना बसा. खुर्च्यांना दोन.
हो हो.
या हो, बसा बसा सरपंच भाऊ, या ना बसा ना. हो बसा रामदास भाऊ, तुम्ही बसा. हो बसा बसा.
घेव येव कमला, बस खुर्चीवर. हो हो. हा बरं शांताबाई सांग मग काय विचार केला? आलता का बिंदूचा फोन घेऊन? कमला आता मी काय विचार करू? विचार करायचा टाइम तुमचा आहे. विचारली काय अजयले? विचारपूस केली अजयची? अजय काय म्हणते? तुमचा विचार सांगा. आणि बिंदू काय ते स्वतः फोन करा. आता मी फोन करन ना तिले. आमचा विचार तर झाला शांताबाई, तेव्हाच तुझ्या घरी आलो नाही का हो? अजयचे बाबा?
हो शांताबाई, रामदास भाऊ, तर अजयलेच विचारून आलो आम्ही, पहिले त्यालेच विचारलं तर तो म्हणते पसंत आहे म्हणते, त्याच्या पसंत आहे आणि त्याच्या पसंत आहे तर मग आमच्या बी पसंत आहे. आता तुम्ही समोर फोन करू शकता, काही हरकत नाही.
बस तर मग मग काय आता त्याईले सांगा, करू काय मग फोन बिंदुले? मा बहिणीले फोन करतो आणि सांगून देतो पोरानं हो म्हटलं म्हणून. नाही नाही शांताबाई, पोरानं हो म्हटलं असं नको म्हणू तू डायरेक्ट, फालतू आपलं पाडलं हलकं दिसन. हो तर मग मग काय म्हणू तर मग तू हे पाय, तू असं म्हण शांताबाई फोन कर बिंदुले न असं म्हण घर पावाले या, बस घर पावाले या म्हटलं का त्याईले समजूनच जाते का यायच्या पसंत आलं म्हणून.
बरोबर.
असं डायरेक्ट सांगूच नाही का आमच्या पसंत आहे, कधीच नाही. घर पाहाले या, घर पाहून त्याईनं पसंत केलं तर मग समोर गोष्ट चालते.
हो इच्छे बहीण रामदास भाऊ बरोबर आहे कमला. तर आपण म्हणाव का पसंत आहे, मग ते म्हणून घर पाहायला येतो, घर पाहायला येते ना, मग ना पसंत केलं तर मग मग आपली हलकी दिसन का नाही? बरोबर बोलते कमला, तुम्ही असं म्हणा शांताबाई, घर पाहायला या असं म्हणा.
बरं तर ठीक आहे, मी करतो आता फोन बिंदुले आणि घर पाहाले या म्हणून सांगून देतो. कधी बोलावू मग घर पाहाले?
आपल्या जवळ टाईमच टाईम आहे शांताबाई, त्याच्या हिशोबानं कधी येते ते तर त्याचं पहा, ते जेव्हा म्हणतील तेव्हा बोलावून घ्या, काही हरकत नाही आपल्याला.
नाही असं कसं व मनीषाचे बाबा, ते उद्याच येतो म्हणतील तर मग उद्याच बोलावता काय?
मग काय होते तर आले उद्या तर काय प्रॉब्लेम आहे उद्या?
पहा आता मनीषाले बोलावं लागन, तिले येवाले टाईम लागन, अजून मा भावाले बोलावा लागन, त्याला येवाले टाईम लागन. आता पाहायला गेलो तर कोणाला नाही नेलं, पण ते पाहुणे येतील तर सगळ्याला बोलावं लागन ना, नाही का हो शांताबाई? मग त्याला येवायला टाईमच लागन ना, मग उद्याच्या उद्या कसं येतील ते? आजच सांगू ना उद्याच येतील.
आता कायले बोलावं लागते मनीषाले आणि तुझ्या भावाले, पाहायला येऊन राहिले ते, जुळलं काय? जुळन तेव्हा साक्षगंधाले जाऊ तेव्हा बोलावू सगळे.
नाही जर त्याच्या पसंत आलं, जर टिकाच लावतो म्हणलं तर मग मग पाहिजे नाही का आपल्याकडचे आहेत मनीषा आपली पोरगी, मा भाऊ पाहिजे नाही काय, माझी आई बाबा?
तर मग तुझ्या मतानं मग कधी बोलावतो तर तुझ्या मतानं सांग.
मा मतानं शांताबाई सोमवारी बोलावता येईल, घर पाहिले सोमवारी या बस, काही हरकत नाही ना, जमते सोमवारी बी जमते. कर मग फोन आता, जास्त लांब लांब नको करू, कर फोन. हो आता करतो.
हा हॅलो, हा बोल बोल शांताबाई बोल. हा बिंदू, मी काय म्हणतो, पोराची आई पोराचे वडील त्याचं असं म्हणणं आहे का तुम्हाला असं म्हणणं आहे त्याचं घर पाहायला या म्हणते, म्हणजे तुम्हाला घर पाहायला या म्हणते असं. हां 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 थांब ना शांताबाई, आता थांब ना, शायन्या लोकांजवळ द्यायला करणं फोन. आता मीच थोडी एवढी शायनी झाली, आता देतो मा सासऱ्याजवळ देतो फोन, त्याच्यासोबत बोला तू, बोलतो. हां हो दे दे दे, तुझ्या सासऱ्याजवळ दे, त्याच्यासोबत बोलतो, त्याला सांगतो. दे दे. मामाजी मामाजी, फोन आला फोन, हे फोनवर शांताबाई आहे, बोला तर.
काय म्हणतं बाई सुनबाई, काय म्हणतं?
शांताबाईचा फोन वय म्हणतो, बोलून घ्या ना.
कोण शांताबाई बटी?
मामाजी, माई मावस बहीण भुलले काय? आपल्या घरी पाहुणे घेऊन आली होती शांताबाई आनंदपूरची.
हा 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 अच्छा अच्छा, आला का फोन? आणि द्या द्या द्या.
काय माय बुढा, आतापासूनच भूलभाल सुरू आहे, लग्न तर जोडाचंच आहे.
हा बोला बोला.
हा तर मी अशी म्हणून राहिली का या म्हणतो घर पाहाले.
असं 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 येवाव काय घर पाहाले? हो आमचंही तसंच म्हणणं होतं, घर पाहाले येवाचं. तर बरं मग कधी कधी येऊ मग?
हो ह्या सोमवारी म्हणतो बा आम्ही, ह्या सोमवारी या मग.
काही हरकत नाही, आम्ही येतो मग, आम्ही ह्या सोमवारी येतो.
हा ठीक आहे मग या मग सोमवारी, आम्ही वाट पाहतो.
बरं बरं ठीक आहे, तर येतो आम्ही सोमवारी. का घर पाहाले बोलावलं ते ना, तर याचा अर्थ त्याला पसंत आली आपली डोली, तर वाजता घर पाहाले बोलावलं.
पा आता इथे स्पष्ट बोलले नाही. हं? स्पष्ट सांगू शकले असते ना ते का आमच्या पोरगी पसंत आहे, पोरगी पसंत आहे हे सांगितलंच नाही त्यानं, घर पाहाले या डायरेक्ट नाही का?
हेच झालं ते समोतात, हेच झालं, त्याचा पसंत आहे तरीच तर त्यानं पाहाले बोलावलं. पसंत नाही राहिलं असतं त्यानं सांगतो म्हटलं असतं, नाही तर काही मामाची अट टाकली असती, नाही तर बहिणीची अट टाकली असती, याला विचारतो त्याला विचारतो असं केलं असतं. त्याच्या पसंत आलं तेव्हा असं त्यानं या म्हटलं, या म्हटलं ना, सीधं घर पाहिले या म्हटलं ना, तर त्या समजून जाय त्याच्या पसंत आलं. काहून काय झालं?
हा मोहन आलता फोन, शांताबाईचा फोन आलता, तर या म्हणते घर पाहाले या म्हणते ते.
असं असं या म्हणतात का घर पाहिले? मग कधी जायचं आहे? सोमवारी म्हणते, सोमवारी या म्हणते, मग काही हरकत नाही ना, चाललो जाऊ सोमवारी. कोणाला बोलावं लागते काय, का आपण आपणच चाललो जाऊ घरचे घरचे?
त्या घरचे घरचेच तर लय जण आहो, तरी बी माचुलेत बहिणीले बोलावून घेऊन घेऊ का सोबत? हं? अर्जुनच्या मायले
तसं कर, ते दोघं येऊन जातील, आपण हे घरचे एवढे चाललो जाऊ, होऊन जाते.
बरं ठीक आहे. बरं करा मग आता तयार आहे. सरपंच भाऊ कमला सोमवारी येते आता ते घर पाहाले, करून ठेवा आता तयारी. उद्याचा दिवस आपल्याला मोकळा आहे, कोणाला बोलावायचं आहे काय आहे तर आताच फोन करून बोलावून घ्या, मग उद्या येऊन जातील. ते तर टपलेच होते, कधी आपण हो म्हणतो आणि कधी आपण बोलावतो घर पाहाले, नाही हो शांताबाई?
तर काय माहीत बाई त्याच्या मनातलं. हो हो म्हणे गिने म्हणा. आता बिंदूचा सासरा म्हणे आम्ही बी तेच म्हणणार होतो असं म्हटलं घेतलं म्हणा त्यानं. बरोबर आहे. आता आपल्या फोनची ते वाट पाहत होते, आपला फोन गेला आणि आपण काही बी म्हणू त्यानं हे अट टाकले असते, आम्ही घर पाहायला येतो मग सांगतो, पण मॅच पहिले म्हणून दिलं घर पाहायला या, तर त्याला बोलायचा मोक्काच नाही भेटला. मग कसं तर शांताबाई सोयरिकीचे कामं स्पष्ट, सोयरीक पुरी जुडेपर्यंत स्पष्ट स्पष्ट बोलाच नाही लागत, तेव्हा तर ते बरोबर काम जुडते. नाही तर हो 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 पसंत आहे पसंत आहे, मग समोर चालून काय होते, बापा तुम्हीच तर म्हणलं होतं पसंत आहे, मग आता काय झालं, असं तसं होते. म्हणून का नाही स्पष्ट बोलावच नाही. आम्ही थोडी म्हणलं होतं, आम्ही स्पष्ट केलंच नव्हतं, असं तसं ते बरोबर गोट्यावर गोटा मारता येते शांताबाई, म्हणून मी बोलले. अनुभव आहे तुले मग कमला सोयरिकीचा. बापा तर आता मला लहान भाऊ कमलेश त्याच्या सोयरिकीच्या वेळेस मी चांगली अशी मोठीच होती, चांगली समजदार होती, त्याच्यातही बोलू लागू मी. आणि आता मनीषाची सोयरीक झाली, त्यानाही अनुभव आला. हे आता मा पोराची सोयरीक, आता तर चांगलाच अनुभव आला मला. चांगला आहे अनुभव तर पाहिजेच. बरं करा मग तयारी, आता सोमवारी येते.
चहा तर मांड जराशे पापड गिपड तळ ना, जराशे आलू चिप्स घे तळ.
हो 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 बसा सरपंच भाऊ, बसो कमला, चहा मांडतो, पापड तळतो, खाऊनच जा जा, चहा पिऊन जा जा. नाही नाही शांताबाई, नाही नाही, चहा घे काही नको बनवू आता, काहीच नाही, पोट भरून आहे. तिकडं गेलो आणि दम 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 पोहानं दोन वेळा चहा, घरी आल्याबरोबर अजून चहा बनवून पेलो, दमदम पोट झालं. आता काहीच नको, चहा नाही काही नाही, आता निघतो आम्ही, जातो घरी. बरं बा, नाही म्हणतो तर जबरदस्ती नाही करत मी. आता शांततेनं मस्त झोपा रातभर, आणि उद्या सकाळी उठून उद्या तयारीला लागा मग उद्या. हो. हॅलो, काय समोता, काय बा कशी करतो बा, सगळ्या लहान मोठ्या कार्यक्रमामध्ये मला बोलावतो आणि पोरीच्या सोयरिकीत मला नाही बोलावली. अमाय तुले कसं माहीत झालं मा पोरीची सोयरीक चालू आहे म्हणून? मी आता फोनही नाही केला तुले. बापा मला माहीत नाही होईन, झालं मला माहीत. आनंदपूरचं होय ना पोरग सरपंचाचं? हो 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 बरोबर आहे, आनंदपूरचं होय सरपंचाचं. तुले कसं माहीत झालं हो? तुले कसं माहीत झालं, तुले कसं माहीत झालं? झालं मला बरोबर माहीत. अम्मा सांगतं खरी, तुले कोण सांगितलं? हा राकेशनं सांगितलं असन, राकेशनं अर्जुनले सांगितलं असन नाही तर तसं तुले माहीत झालं मग. अर्जुनले कुठं अजून राकेशचा फोन आला माय, तो तर ड्युटीवर आहे. हो गड्या, आणि राकेश तर घरीच आहे, त्यानं कधी फोन केला गड्या अर्जुनले? नाही केलाच नसन. तुले कसं माहीत झालं हो मग? आज सांगतं खरी. अव समोता मा सुनीचा भाऊच होय. <laughs> जे सोयरी करून राहिली न तू, मा सुनीचा भाऊ आहे. हर्षवर्धन भाऊचा पोरगा होय ना सरपंच भाऊ हर्षवर्धन मजबूत आहे, मा सुनीचा भाऊ आहे. मा सुनीले तिच्या मायनं फोन केला, फोटो दाखवला मा सुनीले का बा हे पोरगी पाहायला गेलतो, तई मी ओळखलं का हे तर समोताबाईची पोरगी होय गड्या म्हटलं. असं माय बाई, त्या सुनीचा भाऊ आहे का तो? हो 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 पाय, आणि कुठून कुठून आता जोडते मग. मग काय कसं व्यवस्थित आहे का हो? व्यवस्थित आहे का मग? जोडाव काय ना तर कराव काय? तू सांग मग आता. त्या सुनीचा भाऊ आहे तर लग्नाला आता दोन एक वर्ष झाले तसं नाही?
हो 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 2 वर्ष झाले. तर तुला माहीत असेल ना मग आता त्या सुनीचा भाऊ कसा आहे, काय आहे, लोक कसे आहेत, हे चांगले आहे लोक? चांगले म्हटलं म्हणजे पद्धतशीर आहे. हो पाय समोता, मी काही खोटी बोलत नाही बा, कोणाचं होतं काम मोडत नाही मी, आणि खोटं बोलायचं याच्यात काही आहेच नाही. माय सून चांगली आहे, कधी झगडा नाही, भांडण नाही, कधी नाही. मा सुनीसारखाच तिचा भाऊ असा शांत स्वभावाचा आहे मस्त. आणि मा अर्जुन जाते का नाही आता भाऊजी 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 करून मागं मागं राहते त्याच्या. असं असं असं. आणि मायबाप? मायबाप ते बी चांगलेच आहे, जास्त अरेरी नाही, काही नाही, चांगले आहे, एवढे दांडगे नाही आहे, चांगले आहे ते, बाईगी स्वभावानं की चांगले आहे. काही चुकलं तर बोलते म्हणा. आमच्या झाले लय वेळा झाले आमची बोलाबोली, पण त्याच्यात गलती महापोराचीच होती जास्त, त्याच्यानं ते बोलले, मी ऐकून बी घेतली. तर तसे चांगले आहे लोक, लोकही चांगले आहे, पोरगा बी चांगला आहे. हां तर मग हो म्हणाले काही हरकत नाही ना? काही हरकत नाही, हो म्हणू शकता, पण शेवटी तुमचा निर्णय बा, शेवटी तुमचा निर्णय. तर पोरगा आलं होतं पाहाले, आले होते पाहुणे पाहाले, आता तुमच्यात काय पसंत येते, डोलीले पसंत पडते नाही पडते तुमचं पहा, तसं हो म्हणू शकतं, काही हरकत नाही, पण शेवटी निर्णय तुमचा. हो तर पाहून गेले ते, आणि आता त्यानं फोन आला तर त्याचा, तर त्यानं म्हणजे घर पाहायला बोलावलं, तर तुला मी आता फोन करणारच होती. काय काही करणार होती तू, पहिलेच केली असती, असं राहिलं असतं तर पाहुणे पाहाले आले तेव्हाच मला बोलावली असती. हायच किती दूर तुझ्या गावनं मागाव बाताची आली असती मी. अहो या काय की चालेल ना, काही सुचलं नाही. आता पाहाले, आता घर पाहाले जातो ना तर तुला घेऊन जातो, तू चालशील ना, तू आणि भाऊजी चालान ना दोघे जण? मी तर पाहिली व घर, गेली बी 2-3 वेळा. तू पाहिली, मी पाहिली काय? आता मै पोरगी तिथं, तू पोरगी आणली तिथून, तर तुला काही फरक नाही पडला, घर कसंही असो, मला पोरगी तिथं देवाची आहे, तर मला पाहणं जरुरी आहे, म्हणून म्हणतो चालशील का सोबत? सोमवारी जावं लागते. हो ठीक आहे, येऊन जाऊ, येऊन जाऊ आम्ही, आम्ही डायरेक्ट पोचतोच मग, तिथंच पोचतो मग आम्ही. मा इनीच्याच घरी या ना तुम्ही, इनीच्याच घरी पोचतो मग आम्ही, या मग तुम्ही तिकून. बरं ठीक आहे, पोचा, आम्ही बी पोचतो मग.
हा बाई बोल, काय म्हणतो?
हा मी काय म्हणतो, आम्ही गेलतो कोणी पाहाले, तर ते पाहुणे सोमवारी येते आपलं घरदार पाहाले, तर येऊन जाय तू, तू येऊन जाय.
घरदारच पाहायला येते ना बाई. आता मग साक्षगंध जोडलं म्हणजे मी येईन, येतो ना मग साक्षगंधाले. आता नुकतेच घरदारच पाहायला येते ते, काय सिलेक्ट करते का रिजेक्ट करते तर हा मग माझ्या येणं जाणंच होईल ना बाई.
आता मग काही वेळेवरच येशील काय रे कमलेश? आयता आयता येशील काय? आयता मामा, आयत्यावर मामा असाच येशील काय?
बाई मग आता काय येऊच काय मग?
हो येच, आता सोमवारी येऊन राहिले ते, आणि काय त्याच्या पसंत पडते काय नाही पडते आपल्याला बोलायला होते मग समोर. हा मग साक्षगंध कधी ठेवायचं, काय तारीख काढायची, असं तसं किती सारं कामधाम राहते. ये ना ये तू उद्या, उद्या ये तू, आज आज आता झालं म्हणा, उद्या सकाळीच निघ, तर सोमवारी तू सकाळीच पोचतो.
एकटीच भाशी, एकटाच भासा. कोणते 10 लेकरं आहे रे मुले कमलेश, का तू ह्या नाही त्या लग्नाला येशील? आता हे शेवटचं लग्न एकटाच मा पोरगं, तो एकटाच भासा. हा, तुझ्या संग राहते, तुझ्यासोबत राहते, मामा मामा करते आणि त्याच्या सोयरीकीत तू नाही येशील? कसं बोलतो रे कमलेश?
येतो येतो बाई येतो, बसतो उद्या सकाळी बसतो. हो.
हा, तिले घेऊन येतो, नाही तर येशील एकटा.
नाही नाही बाई, दोघं येतो, दोघं येतो. हो.
चल ठीक आहे, ठेवतो.
हो ठेव. काय म्हणे, येत नाही म्हणे काय?
नाही येते ना, येते येते, उद्या बसते आणि सोमवारी सकाळीच पोचते इथं येते. आता मनीषाला लावू का फोन? आता मनीषाला फोन लावून सांगून देतो, तिच्या सासूलाही सांगून देतो.
हो लाव लाव.
हॅलो, बोल गं आई. हा मनीषा बेटा, पाहुणे येऊन राहिले बेटा, पाहाले आपलं घरदार पाहाले. हा, सोमवारी येऊन राहिले, तर येऊन जाशील का तू? तू तुझे सासू सासरे जवाई असे चौघ पाचही जण येऊन जा. हं? आई अगं माझ्या सासूजवळ सांग ना, हे माझ्या सासूला सांग, माझ्या सासूजवळ मी फोन देते आणि त्यांना तू सांग, नंतर मग आम्ही त्यांच्या मागे येतोच. मग आम्ही, मला तर तू सांगितलंस, मी जवळायला सांगून देईन, तू माझ्या सासूला सांग, नाही तर माझ्या सासूला वाटायचं की बघा मुलीला सांगितलं आणि मला नाही सांगितलं असं होणार ना आई, म्हणून म्हणते माझ्या सासूला एकदा तू सांग या म्हणून. ठीक आहे, त्या सासूला सांगतो, दे ना मग फोन. तिथं तुझ्या जवळच आहे काय? त्या जवळच तिथंच गोष्टी सांगून राहिली का तू सासूच्या समोर? आई अगं कशी ग तू, ती तिकडे आहे ना ते, मी आवाज देते, फोन देते त्यांच्याजवळ, तू बोल सांगून दे मग या म्हणून. हं? हा बरं बरं ठीक आहे, दे मग फोन. अहो सासूबाई. काय काय कोणाचा फोन वय मा कानालाच लावली एकदम. सासूबाई माझ्या आईचा फोन आहे, बोला बोला, फोनवरच आहे माझी आई. बोला, हॅलो म्हणा, हॅलो म्हणा. हॅलो हॅलो, हा इनबाई मी बोलून राहिली, मनीषाची आई. हो बोला बोला, सांगितलं मनीषानं, बोला बोला, कसा काय फोन केला? आता इनबाई तुम्हाला सांगायचं म्हणजे मा पोराची सोयरीक, म्हणजे मा पोरासाठी आम्ही पोरगी पाहायला गेलो होतो आणि ते पाहुणे येऊन राहिले सोमवारी घरदार पाहाले, तर तुम्ही येऊन जा बरं भाऊले घेऊन, भाऊ तुम्ही जवई आणि पोरगी येऊन जा तुम्ही 4-5 जण, त्रिशा वगैरे. हा आता सांगून राहिल्या येईन बाई तुम्ही पोरगी पाहायला गेल्या, पोरगी पाहून आल्या आणि सगळं पक्क झालं आणि आता सांगून राहिल्या. पक्क कुठं झालं येईन बाई अजून? आता तर ते फक्त पाहायला येऊन राहिले, घरदार पाहतीन मग ते पक्क होते नाही होते पाहू मग, अजून नाही झालं पक्क. हो माहीत आहे मला, पक्क्यातच आहे. कसं काय, आणि तुम्ही पोरगी पाहिली काय? फोटो दाखवला असेल ना मनीषानं? हो पाहिली, लहानपणापासूनच पाहत आली तिले. लहानपणापासून येईन बाई? कसं काय? मा चुलत बहिणीची पोरगी होय ते, हिनं फोटो दाखवल्याबरोबर मी ओळखली. असं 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 पा माहीतच नाही आता काय माहीत बा. आता आमच्या गावामध्ये एक शांताबाई आहे, तिच्या बहिणीच्या थ्रू आम्ही गेलो होतो, म्हणजे तिच्या शांताबाईच्या बहिणीची ननद ते पोरगी, तर त्याईनं आम्हाला नेलं होतं बा. आता काय माहीत आता तुमची चुलत बहीण लागते म्हणून तुम्ही सांगितलं नाही बाई. मग आता हे तर आले होते तिथं, पोरगी विचारायला तर आले होते, तेव्हा काऊन नाही सांगितलं मग तुम्ही का हाय बा तिथं म्हणून? सांगितली होती नाही तर काय तर विचारा बरं भाऊले, सांगितली होती मी एक पोरगी आहे म्हणले, मी त्याईले विचारून सांगतो तुम्हाला असं म्हटले होते मी, पण तुम्ही पहिलेच गेले पाहाले.
असं हां, चला हरकत नाही काही. कशी काय हा पोरगी मग, काय हो म्हणाव काय? मस्त एकदम एकदम चांगली आहे पोरगी स्वभावानं की, आणि चांगली शिकली सवरली आहे. तिकडे गेलती ते परदेसात विदेशात शिकायला गेलती. आणि माई चुलत बहीण बी चांगली आहे. तीन तीन सुना आहे, तीन तीन सुना वागून राहिली, मस्त चांगली आहे. असं असं, चला ठीक आहे, या मग सोमवारी येऊन राहिले तर या मग सोमवारी. हो, मा बहिणीनं फोन केलता मला, तिनंही बोलावलं. आता मी दोन्ही इकडून येतो मी. ते म्हणे चाल, तुम्ही म्हणता येत, आता दोन्ही इकडून आहे माय काम. आता चांगलं आहे ना येईन बाई, आता दोन्ही इकडून वाजवते तुम्हाला. नाही येईन बाई, वाजणारी चिल्लर हो का मी? कोणी मला वाजवन, असं कसं वाजवन? नोटा होय म्हटलं, नोटा मोठ्या मोठ्या. गंमत गंमत केली येईन बाई, गंमत केली. बरं चला ठेवतो, या मग. तब्येता पाणी सगळ्याच्या चांगली? त्रिशा कशी आहे? चांगली चांगली, सगळ्याच्या तब्येता पाणी चांगल्या. नातीन बी मस्त आहे, AC लावून दिला तिच्या कमऱ्यात बापा, गरमी होत होती तर. सगळं चांगलं आहे आता, मस्त आहे. चला येतो मग सोमवारी. हो या या.
असं असते काय राव राकेश, दिवसभर मी तुले फोन केलो, फोनच नाही उचलला. कुठं गेला होता का? वहिनीसोबत एवढा बिजी होता काय? फोनच नाही उचलत, फोनच नाही उचलत. असं असते का राव? अशी दोस्ती असते का राव राकेश? अर्जुन अर्जुन ऐक, दिवसभर म्हणजे दिवसभर फॅमिलीमध्येच होतो मी, फॅमिलीतच गुंतून होतो. म्हणजे बहिणीले पाहायला पाहुणे आले होते आनंदपूरचे, तर त्याच्यातच होतो. आत्ता जरासं मोकळीक भेटलं तर इकडे गार्डनमध्ये आलो. दिवसभर पाहुण्यातच होतो, फॅमिलीमध्येच होतो. असं असं, आता वहिनीसोबत आला काय मग? नाही का नाही, मी एकटाच आलो. वहिनी कुठं का, वहिनी घरी काम करते, मी एकटाच आलो इकडे फिराले. सांग मग काय झालं मग, काय जुळलं काय मग, काय झालं, काय कसं काय कसा काय पाहुणा होता? आता जुळलं नाही, आता गेले पाहून गेले, फोन करतो म्हणे, आता फोन आला का नाही आला माहीत नाही. आनंदपूरचा होय पाहुणा, हर्षवर्धन मजबूते, हर्षवर्धन मजबूतेचं पोरग अजय हर्षवर्धन मजबूते असं पोराचं नाव आहे. अरे अजय हर्षवर्धन मजबूते? हो, काहून काही फॉल्ट आहे का पोरामध्ये? फॉल्ट असेल तर मी आत्ताच घरी जाऊन नाही म्हणतो रे बा, नाही सांगतो नाही म्हणा म्हणून. नाही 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 राकेश, काही फॉल्ट नाही. मा साडाच होय ना बे, मा साडाच होय, मा साडाच होय अजय. हो काय बोलतो तू, साडा अजय? हो मा साडाच होय, हर्षवर्धन मजबूते त्याचीच पोरगी मागतलो मी आनंदपूरची. मा साडाच होय तो, चांगला आहे, एकदम मस्त आहे मा साडा. असं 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 चांगलं आहे काय म्हणजे मग माझी बहीण दिल्ली त्याच्यासाठी तर काही फरक नाही पडणार हो म्हणून म्हणायला काही हरकत नाही का मग? काही हरकत नाही, एकदम छान आहे, मस्त आहे मुलगा, मासाडा छान आहे, मस्त आहे. ठीक आहे मग, नात्यातच निघालो मग. हा पहिले सांगता तर मी आलो असतो मसाडा संग. हो तर मग सोमवारी ये ना मग, सोमवारी आम्ही घर पाहायला चाललो, तर चाल मग सोबत.
हा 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 ठीक आहे. चालतो घर पाहिले मग मनीषाले मा बायकोले घ्यावा लागन मग ते तिच्या माहेरी भेटून येऊन जाईन. हो घेऊन घेजो घेऊन घेजो, वहिनीले सोबत घेऊन घेजो आणि येजो, चालजो मग. चाल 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 ठीक आहे. चांगलं एकदम मस्त चांगली बातमी दिली तू ना, मस्त. आता मी घरी जाऊन मा बायकोले सांगतो, मा आईले बी सांगतो. हो सांग सांग वहिनीले सांग. चल ठीक आहे मग, चला भेटू मग सोमवारी. नक्कीच नक्कीच भेटू, मी पहिलेच पोचून राहतो आनंदपुरात. पोच पोच पोच. हा ठीक आहे ठीक आहे.
घ्या हो मनीषाचे बाबा, नात्यातच निघालं मग हे बी आपल्या येईन बाईची चुलत बहीण.
मग आपलं तर इकडून आहे ना तर जमते, इकडून शांताबाईच्या मावस बहिणीची ननद आणि इकडून आपल्या इनीच्या चुलत बहिणीची पोरगी, इकडून आहे नातं आहे ना, इकडून आहे नातं आहे.
अमाय हो हो मनीषाचे बाबा, इकडून तिकडून सभोवताल नात्यातच गुतला हे स्थळ, म्हणजे नात्यातच आहे समजा, तर आपल्याला हो म्हणाले काही हरकत नाही मग, नाही मनीषाचे बाबा? होच म्हणून देवा मग, करूनच टाका ह्या रिश्ता पक्का.
आपल्या इकडून तर होच आहे आता, मी तर होच म्हणतो आता. आता मनीषाच्या सासून बी चांगलंच सांगितलं ना पोरीबद्दल, वाईट सांगितलं काय?
नाही, तिने वाईट नाही सांगितलं, शांताबाई बी वाईट नाही सांगत, तिची ननदच होय ते. हा तिच्या बहिणीचीच ननद, तर तिच्या बहिणीची ननद एवढी समोर होऊन करून राहिली तर पोरगी चांगलीच असेल ना.
बरं मग ठीक आहे, आपल्या इकडून आता होच आहे आपल्या इकडून. आता ते काय म्हणते तर ते पोरगी म्हणतो घर पाहायला आले म्हणजे काय म्हणते तर त्याच्यावर निर्भर आहे आता.
हो बस, आणि हे पक्कच करून टाकावं आता, जमलं. काही अजून 10 पोरगी पोरी पाहायची गरज नाही, हे नात्यातलंच बरं राहते, इकून तिकून भिवून राहते नात्यातलं. एका घरी आपण पोरगी दिली आणि दुसऱ्या घरची पोरगी मागली, असंच होईन मग. दोघे बहिणी आपल्या येईनीच, ते चुलत बहीण चुलत बहीण तर त्या ते बी आपले येईन हे बी आपले येईन बनून जाईन, काही हरकत नाही.
आई आई वहिनी वहिनी आई वहिनी.
काय वय रे राकेश, काय झालं? आई वहिनी ना आई वहिनी, काय धावलं त्या मांग?
आई जे पोरग पाहायला आलं का नाही डोलीले, अर्जुनचा साडा होय तो, त्याच्या बायकोचा भाऊ, सग्गा सग्गा साडा होय तो, त्याच्या ओळखीतलाच आहे, नात्यातलंच आहे.
हो माहीत आहे ना, मला बी माहीत आहे, सगळ्याले माहीत आहे.
माहीत आहे? कोण सांगितलंय तुले?
अर्जुनच्या मायचा फोन आला होता मले, अर्जुनच्या मायनं मला सांगितलं.
हा असं सांगितलं का? मा पोपटच झालाय बहीण. हा मला वाटलं का माहीतच नाही का बा तुम्हाला. आता मी उभा होतो तिकडे गार्डन मध्ये, तर अर्जुननं फोन केला, अर्जुनला सांगितलं मी असं असं पोराचं नाव आहे, तर त्यानं ओळखलं.
हो पोराच्या मायनं आपल्या डोलीचा फोटो तिच्या पोरीले पाठवला आणि तिच्या पोरीनं मग सासूले फोटो दाखवला, तर मग ओळखून घेतलं तिनं, मा चुलत बहिणीनं ओळखून घेतलं का हे समोताबाईची पोरगी होय. तसा मग तिनं मला फोन केला, तर मग मला सांगितली नाही काय म्हणे सोयरीक जोडून राहिली तर माई निवाईच होय म्हणे ते.
असं ठीक आहे मग.
केवढा हसत हसत आला हो बिंदू. <laughs> राकेश, हा का बा आईले वहिनीले माहीतच नाही का काही? हा केवढा असा असा काय लोटरीच लागली का काय त्याले 25 लाख रुपयाची, तसा त्याला सांगत आई आई वहिनी वहिनी. <laughs> हो ना आत्याबाई, आणि ते वाटलं का आपल्याला माहीतच नाही बा.
कुठं गेलती हो दिवसभर? अहो कांता बिंदूच्या घरी गेलती ना, कमलाच्या पोरासाठी पाहिली बा बिंदूची ननद. अमाय हा काय मग जुळलं काय? नाही अजून, आता घर पावाले बोलावलं ते, घर पावाले येतील ना सोमवारी कमलाचं, बिंदू बी येईन. अमाय हो काय, बिंदू बी येईन काय? चांगलं आहे, चांगली आहे ननद बिंदूची. हो व काय पहा लागते बापा, गाडी सुंदर आहे, आभाळातून उतरलेली अप्सराच दिसते, लय मस्त आहे. पोट्याच्या तर पसंतच आली, मी तर म्हणतो पाहतच राहिला. हो आलीच असन ना शांताबाई. अमाय कमला काय म्हणते? हो ये हो ये अंदर ये, हाव बसलोच हाव आम्ही, ये ना. अमाय कांता बसली आहे काय? हो ये ना कमला, बस ना. हो हा बोल व कमला. अहो शांताबाई काय सांगू तुले, ये काय म्हणते आपण गेलतो ना पाहिले पोरगी, मा इनीच्या चुलत बहिणीची पोरगी होते. हो मा इनीची चुलत बहीणच निघाली हे बिंदूची सासू. अमाय काय बोलतो, त्या इनीची चुलत बहीण होय का बिंदूची सासू? हो ना, म्या फोन केला तरी सांगायला लागले ते का मै चुलत बहीण होय बा ते. असं चांगलं आहे ना मग, पाय इकून तिकून नात्यातच निघून राहिलं मग तर. आता असं असं समज का एका ठिकाणी तुला पोरगी दिली आणि एका ठिकाणची पोरगी आणशीन, असं होईन मग. त्या चुलत बहिणी चुलत बहिणी दोघ्या बी तुझ्या इनी इनी. हो गड्या शांताबाई तसंच होईन, जमते मग नाही? हो जमते जमते. आणि मग विचारली पोरीबद्दल कशी आहे काय आहे तो इनीले? हो विचारली ना, चांगली आहे म्हणे पोरगी, लोकही चांगली आहे म्हणे, तीन तीन सुना वागवते म्हणे बुढी, तर सादरी नसन काय म्हणे, मस्त आहे म्हणे. हा मग काही हरकत नाही, गोल गोल दिसते नातेच आहे इकडून तिकडून. आता माई इकडे माई बहीण, मा बहिणीची ननद झाली नाही, आणि तिकडून त्या इनीच्या चुलत बहिणीची पोरगी झाली. हो ना, मस्त जमलं मग तर, एकदम परफेक्ट ना, जोडा जोडा बी मस्त जमला, सगळंच जमते मस्त. हो जमते जमते मस्त जमते. आता सोमवारी आले का काय म्हणते काय नाही तर पटपट उरकूनच टाकायचं आहे आता, साखरपुडा आणि लगन हे ते सारच. पाहू आता शांताबाई सोमवारी काय होते तर. चला मग आता सोमवारी पाहू काय होते तर, सगळं इकून तिकून नात्यातच आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता सोमवारी पाहू आता पाहुणे आले घर पाहिले का काय होते तर. चला मग.